काल च तेरा चौदा आणि पंधरा रोजी बाबांचा सुफी हाजी फतेह मोहम्मद दरगाह जोधपुरी बाबा यांचा बत्तीसा वर्ष साजरा झाला आणि लाखोच्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातून इतर राज्यातून कर्नाटकमधून तिकडे राजस्थानमधून लाखो लोक आली होती आणि चौदा तारखेला कवालीचा कार्यक्रम होता आणि आज बत्तीसा का वर्ष काल झाला तर बत्तीस वर्ष झाली आम्ही पोलीस खात्याच्या पोलीस खात्याला मान दिलेला आहे की त्यांनी कवालीच्या अष्टचं उद्घाटन करायचं आणि परत कवाली चालू करायचं तरी काही लोकांनी बावडा पोलीस स्टेशनचे हवलतार बाळासाहेब यांच्यावर काहीतरी तक्रार केल्याची आम्हाला कळली बरेच वर्ष चार पाच वर्ष झालं ते बावडा इथे कार्यरत आहेत आणि अशी चार पाच वर्षाला त्यांनी एवढं सहकार्य केलं आहे आणि एवढं म्हणजे कुठंही अनुचित प्रकार घडू दिला नाही किंवा कुठं तक्रार होऊन दिली नाही हेच लोकांना काय लोकांना बरं वाटलं नाही म्हणून त्यांच्या विरोधात कुणीतरी नेनावी म्हणा की गोपनीय असं काहीतरी कव्वाली हे करताना त्यांनी ते सलगर साहेब कव्वाली म्हणत होते चढता सूरज म्हणजे सर्व धर्मीय हे आहे ते कव्वाली आहे कोणा धर्मावर नाही कोणावर टीका नाही कोणावर कुठल्या ह्याच्यावर आधारित नाही एक जीवनाच्या आधारावरती कव्वाली आहे आणि त्या कव्वाली सगळ्या गावकऱ्यांना पटली सगळे जी त्याची भाविक होती त्यांना पटली म्हणून त्यांनी काय केलं काळसाद साहेब यांच्याकडे शंभर रुपयाचं बक्षीस म्हणून दिलं लोकांनी दिलं तुम्ही द्या तुमचा मा माणूस आहे ती म्हणत होते वर्दीवर मी काय वर्दीचाही काय तर का प्रश्न नाही म्हणजे आमच्यातर्फे तुम्ही द्या असं लोकांनी मुलांनी आग्रह धरला आणि काळसाद साहेबाला त्यांना बक्षीस द्यायला लावलं एवढं त्यांनी केलेलं आहे बाकीचं कुठलाही प्रकार घडलेला ना नाही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून खेळीमिळीनं ऊस साजरा केलेला आहे दिवसभर जेवण या ठिकाणी केलेलं आहे आलेल्या भाविकांच्या सगळ्या सुखसुविधा पार पाडलेल्या आहेत त्याच्यामध्ये पावसाचा व्यत्यय येऊन सुद्धा उरुषी झाडा मोठा आणि चांगला झाला हे लोकांच्या काय म मनात खूप खूप काय म्हणतात तर खूपलं आणि त्या लोकांनी नाकारण पोलीस खात्याचे जे पोलीस हवालदार आहेत साहेब यांच्यावर खोटीच तक्रार केलेली आहे म्हणून पोलीस जरी असले तरी शेवटी ते माणूस आहे भावना प्रत्येकाला असतात परंतु ते नाकारच होते मी नको मी ड्रेसवर आहे माझ्याजवळ नकार तरुण मुलं होती शंभर दोनशे त्याने म्हणजे नाही साहेब तुमच्या माणसाने एवढी कव्वाली चांगली गायलेली आहे गा म्हणजे कवाली म्हणजे ज्याची कवाली नाही गाणंच म्हटल्यासारखं त्यांनी म्हणलेलं आहे तर तुम्ही तुमच्या हातानेच त्यांना बक्षीस द्या अशी त्यांनी मुलांनी सगळ्या इच्छा व्यक्त केली आणि त्या कवालीतून एक सगळा एकतेचा सर्व धर्मांना एकतेचा संदेश गेला कवाली का म्हणजे काय की चढता सूरज धीरे धीरे ढलता हे ढल जाईगा हे मनुष्य कोण बी असो हिंदू असो मुसलमान असो कोण बी बाकीची असू द्या पण म्हणजे लहानपणापासून चढत चढत जातं तरुण वय आपलं आणि तरुण पण येतं आणि तरुण झाल्यानंतर मग उतरत वय लागतं त्याला त्यांनी काय दिलेलं आहे की चढता सुरत धीरे धीरे ढलताही ढल आहे का या कवालीचं त्यांनी चांगल्या प्रकारचं म्हणजे गायलेलं आहे ते आजीज नाथा यांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी गायलेले आहे आणि अजून ती फेमस आहे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ज्यावेळेस तुमची कावळी चालू होती त्यावेळेस बक्षीस स्वरूपात त्यांना तुम्ही पैसे देता त्या बाबाने पुढे साहेबांनी पैसे दिले हो तुमच्या हो, सांगण्यावर म्हणजे हो, असं तुम्हाला म्हणायचं हो आमच्या सगळ्यांना सांगण्यावरून दिलं मुलांच स्वतःचे किंवा स्वतःचे किशाऱ्यात घालून नाही दिले त्यांनी म्हणजे भावनेच्या कुठे ठेवण्याचं कुठे आणि तुम्ही म्हणला होता की या संदर्भात कुठे तक्रार केलेली आहे पोलिसांवर हा म्हणजे पोलिसांना बदनाम करण्याचा डाला पण हा आहे ना पोलिसांचं सहकारी वर्षाला प्रत्येक वर्षी चांगल्या प्रकारचं वृष वृषाला सहकारी असते ट्रॅफिकला असू द्या किंवा कुठं काय अडचण आली किरकोळ तर लगेच ते तिथल्या तिथंच मिटवतात आणि ते कधीही असं म्हणजे वाढवून देत नाही आणि बाबांच्या ह्याच्यात कार्यक्रमामध्ये कधी व्यक्ती येऊ देत नाही म्हणून ह्या काही लोकांना वाईट वाटतं आमच्यातली लोक काय आहेत त्यांनीच कुठं व्हिडिओ काढला कुठतरी पाठवला कुणी व्हिडिओ कोणी दिलं तर नाव झालं नाही ना त्याला बाप असता तर त्यानं बापाचं नाव घालून त्याचं नाव घालून दिलं असतं हे बिनबापास काम असतं ज्याला बाप नाही नाही समोर येऊन बोलू देई समोर नाव घालून तक्रार त्याला खरं मग एस पी साहेबांकडे गेली तर एस पी आमची विनंती आहे काय गावकऱ्यांची सगळ्या इथल्या आसपासच्या सगळ्याची आम्ही परवा त्यांना हे सुद्धा केले म्हणजे निवेदन सुद्धा दिले किंवा त्यांचं काही सुद्धा असं खडसाळपणानं किंवा कुठल्या ह्याच्यात इतरा म्हणून दिलेलं नाही म्हणजे तरुण मुलांच्या आणि भाविकांच्या सगळ्यांच्या या ठिकाणी या वर्षाला हिंदू धर्मातील सुद्धा काही आमदार करतात किंवा राजकीय मंडळी भेट देत असतात हो हो दरवर्षी येतात तर ह्या लोकांना तुम्ही काय सांगाल तालुक्यातील जे आता मंत्री आहेत कृषी मंत्री दत्तात्रेपणे तेव्हा माझे मंत्री हर्षवर्धन पाटील असतील पुणे जिल्हा मध्य उद्योगांचे संचालक आपल्या कळे असतील तालुक्यातली भारदस्त राज राजकारणात तर या लोकांना पण तुम्ही काय आव्हान करावं आव्हान म्हणजे काय की बरणे मामा इकडे निघालेच होते कृषी मंत्री निघाले होते परंतु ते इथं जवळ तरी मला वाटतं आले आणि आधीच जात आमचा त्यांना फोन आला आम्हाला फोन आला होता ते मामा निघाले म्हणून एवढ्यात त्यांना अजितदा फोन आला काहीतरी अर्जंट मिटिंग निघाली आणि पुण्याला गेली आणि हर्षवर्धन पाटलांनी तर मोबाईलवर नाशिकला होते मोबाईलवर अगदीच शुभेच्छा दिल्या बाईकमध्ये मध्ये आणि येऊन गेले परत दादा गारटकर या ठिकाणी येऊन गेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हनुमंतराव कोकाटे या ठिकाणी येऊन गेले काल या ठिकाणी ग्रामस्थांनी पण प्रतिक्रिया दिली की कळसाहेब साहेबांची काय त्याच्यामध्ये चूक नाही आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना पुढं पाठवलं सर्व पक्षाचे लोक ह्या गावात आहेत तिथे गेल्यानंतर वाद होऊ नये म्हणून आम्ही तुमच्यातर्फे बाबा पुढं बक्षीस द्या पुढं म्हणणारा पण तुमचाच माणूस आहे तर आता या ठिकाणी कळसाद साहेबांसाठी तुम्ही आता तुम्ही ट्रस्ट आहे इथे म्हणजे तुमची सुद्धा काय भावना आहे की बाबा त्याच्यावरती कळसाहेब साहेबांवरती हा अन्याय होतोय असं वाटतंय का तुम्हाला एका माणसानं चांगलं काम केलेलं आज चार पाच वर्ष झाले ते येत आहेत त्याने एवढ्या चांगल्या पद्धतीने उरसाचं नियोजन केलं आहे बरं का की कधीही कुठलाही व्यक्त येऊन दिलेला नाही बांधाऱ्यावर काय नदीला दिला सिंगलही आहे तर ते काय करते की एक पोलीस आपलाही मंदिराकड आणि एक पोलीस इलून वेळा कर आणि एकच वाहन सोडतात का तर दोन वाहन जर आली तर त्या ठिकाणी काहीतरी हे होईल म्हणून त्यांनी काय केलं आजचं नाही त्यांना अनुभव पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांना पोलिसांच्या पोलिसांच्या तक्रारीच्या माध्यमातून गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा शेतर्या बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा हिंदू मुस्लिम ऐक्याला बाधा आणण्याचा प्रयत्न किंवा दंगली घडवण्याचा प्रयत्न होतोय का समाजकंटका असं वाटतंय नाही तर जरी झाला तर आमचं तर आजपर्यंत गाव बसल्यापासून कधीही हिंदू मुस्लिम पंच्याण्णव टक्के मुस्लिम आहेत मागास आहेत पण असं कधीही घडलेलं नाही घडणार ना। बी आता या विषयात जर साहेबांच्या जर अडचण आली तर तुम्ही ग्रामस्थ काय बघू घ्या ना आम्ही सगळे करू उपोषणाल बसू त्यांच्यावर अन्याय न्याय झाला पाहिजे नाकार एखाद्या महाराष्ट्र राज्याचं गृहमंत्री पद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे ओ। या मत्यों मत्यों वर, हो या माध्यमातून तुम्ही काय सांगाल त्याला आम्ही फडणवीस साहेबांना सांगू ना असा कुठल्या एखाद्या चांगल्या कामगारावर किंवा चांगल्या व्यक्तीवर असा अन्याय होऊ नये एवढी विनंती आम्ही करू त्यांना झाला नाही पाहिजे असला अन्याय